नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांचा आपला चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आपण आज जाणून घेऊया महाराष्ट्रातील सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेले जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजचे कांदे बाजारभाव. तर मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि मित्रांनो जर दररोजचे आपल्याला कांद्याची घडामोडी, बातमी आणि कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपला channel JUNNAR ONION EXPORT subscribe करा. मित्रांनो, आपला चॅनल भरपूर खूप शेतकरी मित्र आपले चॅनल बघतात, पण खूप कमी शेतकरी मित्रांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे सर्व शेतकरी मित्रांना की आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपण कांदा उत्पादक असन आणि घर बसल्या आपल्याला कांद्याबद्दल महत्त्वाची बातमी आणि कांद्याची घडामोडी जाणून घेण्यासाठी आणि मोबाईलवर आपले कांदे भाव जाणून घेण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व मे शेतकरी मित्रांना आपला चॅनल सबस्क्राईब करायला लावा. तर मित्रांनो, चला आज आपण जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये आज कांद्याचे काय बाजारभाव निघाले आणि किती आवक झाली आणि परिस्थिती काय आहे. तर आपण आता लिलाव चालू होणार आहे, ते पुढची परिस्थिती आपण बघून घेऊया. धन्यवाद.
एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, दोनशे रुपये जीवा एम मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एकशे पाच दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये जीपी मार्क. हे किती? एकशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये, दोनशे एकवीस रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये. खालची पिशवी करा.
ऊपर लिया ना ऊपर.
दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये तीन वार कर हे मार्क. दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे पाच रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे अकरा रुपये, तीनशे अकरा रुपये एच मार्क. दोनशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, दोनशे बहात्तर रुपये. किती आहे? दोनशे बहात्तर रुपये कर दोनशे पंच्याहत्तर रुपये तीन वार. जीपी मार्क. पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये झेड, साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये के मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये एम मार्क. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये के मार्क. हे किती? एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये गणेश मार्क. दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये तीन वार जीपी मार्क. ठीक किती? दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये तीन वार एच मार्क. दोनशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये तीन वार. याला जीपी मार्क.
एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये, पंचवीस रुपये कर दोनशे तीस रुपये गणेश मार्क. हे किती? एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये जीपी मार्क, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये के मार्क. एकशे ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश मार्क. दोनशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये हे मार्क. हे किती? दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये श्रीनिवास याला टाक. व्हीपी मार्क. हे किती आहे? खाली हो. नीचे उतरो कसं काय केलं वापिस बोलू ना का नको? साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये घेड. दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये, तीनशे एकवीस रुपये एच मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये तर दोनशे नव्वद रुपये साई मार्क. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये व्हीपी मार्क.
दोनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये एच मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये झेड मार्क. एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीन वार कर गणेश मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये डी मार्क. हे किती? एकशे नव्वद पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये गणेश मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये, दोनशे एक्क्याण्णव रुपये साई मार्क. दोनशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, तीनशे एक रुपये, तीनशे एक रुपये एच मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये एम मार्क. एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, पाच दहा रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये तीन वार. त्याला टाक. दोनशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, दोनशे शहात्तर रुपये, दोनशे शहात्तर रुपये तीन वार व्ही पी मार्क.